नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हरभऱ्याची उसळ किंवा चण्याची उसळ किंवा ग्रेव्ही बनवायलाही अगदी सोपी, झटपटही तयार होते, तेवढीच खायला टेस्टी लागते. चपातीसोबत, भातासोबत, भाकरीसोबतही खाऊ शकतो, पण फुलक्यासोबत तर एकदमच मस्त अशी लागते. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी एवढे हे चणे रात्रीच भिजवायला ठेवले होते किंवा एक वाटी एवढे हे हरभरे, तर मस्त असे टम्म फुगले आहेत हे पहा. वेळ नसेल तर तुम्ही एक 3-4 तासासाठी हरभरे भिजवू शकता, पण थोडंसं कोमट किंवा गरम पाणी करा, जास्त कडकडीत नाही तर थोडंसं हाताला सहन होईल इतपत गरम पाणी आणि मग त्यात भिजवू शकता, म्हणजे हरभरे मस्त असे भिजून जातात. आता हरभरे धुवून पाणी निथळून घेतलं आणि आता कुकरमध्ये सर्व चणे घातले. यात एक तमालपत्र, 1.5 ते 2 इंचाचे दालचिनीचा तुकडा, थोडंसं मीठ आणि एक पाव चमचा एवढी हळद. आता यात घालूया 2 ग्लास एवढं गरम पाणी. 2 ते 2.5 ग्लास गरम पाणी घातल्यावर आता कुकरचं झाकण बंद करूयात आणि चणे शिजतायत तोपर्यंत इथे मी कांदा चिरून घेतला. त्याचबरोबर आपण इथे घेतले मुठभर एवढी कोथिंबीर, अर्धा ते पाऊण इंच आल्याचे असे तुकडे करून घेतले, 10 ते 15 लसूण पाकळ्या, एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरलेला, कढीपत्त्याची पानं. आता चणेही मस्त असे शिजले आहेत. एक 4-5 शिट्ट्या झाल्यात, गॅस मी बंद केला. आता कुकरचं झाकण काढल्यावर पाहूयात. तर हे पहा चणे कितपत शिजले तेही तुम्हाला दाखवते. तर हे पहा मस्त असे हाताने प्रेस होत आहे, अगदी मऊसूत असे हरभरे शिजले आहेत. आता यातील थोडेसे हरभरे आपण काढून घेऊयात. तर इथे मी 2 पळी एवढे हरभरे बाजूला काढून ठेवले. आता मिक्सरच्या भांड्यात आले, लसूण, चिरलेला टोमॅटो घालूयात आणि सोबतच घालूया जे चणे आपण काढून ठेवले होते ते अर्धी ते पाव वाटी एवढे चणे थंड करून मिक्सरच्या भांड्यात घालूया. मुठभर अशी कोथिंबीर घालूयात आणि बारीक असं हे पाणी घालून वाटण तयार करून घेऊयात. तर वाटण आपलं तयार आहे. तर या पद्धतीने मस्त असं बारीकसर वाटण तयार करून घेतलं. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठा पाव चमचा एवढे तेल. एक 3 ते 4 लोकांसाठी बरोबर अशी ही ग्रेव्ही किंवा चण्याची उसळ होते. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर 1 चमचा एवढे जिरे, जिरे मोहरी चांगले तडतडले की पाव चमचा एवढे हिंग, मस्त असं हे चरचरीत आणि खमंग असा फोडणीचा सुगंध यायला लागला की तेव्हा घालूयात चिरलेला कांदा. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरलेले घेतले, कढीपत्त्याची पानं आणि चांगलं आता परतवून परतवून घेऊयात.
कांदा चांगला लालसर रंग येईपर्यंत मस्त असा कांदा परतवत राहायचा आहे. तर हे पहा, कांदा असा मऊ झाला आहे, प्रमाण याचं कमी झालं आहे तोपर्यंत चांगला परतवून घेतला आणि यात आता वाटण घालूयात. वाटणसुद्धा एकसारखं मस्त असं परतवून परतवून घेऊयात. वाटणाचा रंग आणि तेल सुटेपर्यंत मस्त असं वाटण परतवून घेतलं. आता यात घालूया पाव चमचा एवढी हळद, सोबतच 1 ते 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा एवढा गरम मसाला. हे गावरानी लाल तिखट आहे, लाल मिरची पावडर. हे थोडंसं कमी तिखट पण फार स्वादिष्ट असं असतं, म्हणून मी थोडंसं लाल तिखट जास्त घातलं. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार मिरची पावडरचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता यात घालूया वाटणातलं पाणी आणि मस्त असं अजून हे मध्यम ते मंद आचेवर चांगलं परतवून परतवून घेतलं. आता गॅस मंद आचेवर करूयात. यावर ठेवूयात झाकण आणि 2 मिनिटाची वाफ देऊन मस्त असे पावडर मसालेही शिजवून घेऊयात. तर हे पहा, मस्त मसाले शिजले आहेत, रंगही छान आला आहे, वरती मस्त असा तवंग आला आहे. चांगलं मसाल्यांना तेल सुटलं. अजून एकदा तळापासून चांगलं हलवून घेऊयात आणि मस्त असे मसाले अजून परतवून घेऊयात. चांगले मसाले हलवून घेतले तळापासून. आता यात घालूया आपण शिजवलेले हरभरे. तर हरभऱ्यातील पाण्यासकटच इथे मी सर्व चणे घालून घेतले. आता मिक्स करूयात आणि जेवढे आपल्याला अजून ही ग्रेव्ही घट्ट पातळ हवी तेवढं गरम पाणी घालून वाढवून घेऊयात. मी इथे पाव ग्लास एवढं गरम पाणी घातलं, एकदा ढवळून घेतलं आणि थोडीशी ही ग्रेव्ही वाढवून घेतली. आता पहिली उकळी फुटल्यावर चवीनुसार मीठ घालूयात. आपण आधीही मीठ घातले होते म्हणून अंदाजाने आणि बेताने मीठ घाला. एकदा पुन्हा मस्त हे मिक्स करून घेऊयात. चांगलं तळापासून ढवळून घेतलं आणि आता खळखळ अशी उकळी येऊ द्यायची. मग नंतर पुन्हा गॅस मंद आचेवर केला. झाकण ठेवून एक 3-4 मिनटं मस्त अशी हरभऱ्याची भाजी शिजू दिली. तर म्हणजे चण्यांमध्ये सुद्धा मस्त ही ग्रेव्ही मुरते. तर अजूनही थंड झाल्यावर घट्टसर होते. एकदा मस्त हलवून घेऊयात. तर गॅस मंद आचेवरच आहे. मंद आचेवर अजून 2 मिनटं अशीच शिजू देऊयात. मंद आचेवरच गॅस आहे तोपर्यंत एका तडका पॅनमध्ये मी 1 चमचा एवढं साजूक तूप घेतलं आणि 2 हिरवी मिरची मध्ये चिरा देऊन घेतल्यात. तर तुपामध्ये या हिरव्या मिरच्या थोड्याशा अशा तळून घेऊयात आणि गरम गरम हा हिरवी मिरचीचा तुपाचा तडका या ग्रेव्हीवर घालूयात. तर मंद आचेवरच 1 मिनटं अशीच ठेवायची. आता गॅस बंद करूयात. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि यावर झाकण ठेवूयात. झाकण ठेवून हा तडका एक 5 मिनटं असाच ठेवायचा. नंतर झाकण काढल्यावर गरमागरम मस्त साजूक तुपातल्या तडक्यातले चणे सर्व करूयात. तर गरमागरम आपली हरभऱ्याची ग्रेव्ही किंवा चण्याची उसळ तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने तयार झाली, खायला एवढी मस्त लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतही खूप छान लागते आणि गरमागरम फुलक्यासोबत तर मस्तच लागते. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.